नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर सकाळची वेळ आहे, अगदी चहाच झालेला होता आणि अंघोळीला गेल्यानंतर समजलं की टाकीत अजिबात पाणी नाही आहे. मग माझ्या लक्षात आलं की पाणी तर रात्री भरलेलं होतं. रात्री पाणी भरल्यानंतर सकाळी नाही तर दीड दोन वाजता पाणी संपायला पाहिजे, ते पण तेव्हा जेव्हा खूप पाणी वापरलं असेल. आणि हे पाणी संपलं कसं काय? तर मग मी अचानक बाहेर पोल्ट्रीच्या साईडने आले, कारण मग एवढं लवकर पाणी संपणार नाही आहे. जर असं पाणी संपलं तर पहिला माझा पोल्ट्रीच्या भांड्यांवर संशय असतो. एखादं भांडं लीक असलं ना तर सगळं पाणी खाली जातं किंवा चार पाच प्रकारचे प्रॉब्लेम या भांड्यांबरोबर येतात. ॲटोमॅटिक भांड्यांचं म्हणजे आपल्याला ताण नसतो पाणी भरून ठेवायचा, पण प्रॉब्लेम्स खूप असतात. तर अशा पद्धतीने आर्यन आर्यनाने मी रात्रीच इथे बघितलं होतं तर पाणी कमी गळत होतं, पण म्हटलं आता नाही काय एवढं काही नाही आहे. तर पण नंतर आज सगळं पाणी गळाल्यानंतर आता पाणी वरच्या टाकीत गेल्याशिवाय आम्ही तर पाणी ते वापरू शकणार नाही आहे. तर सगळं पाणी जे आहे त्या भांड्यातून खाली एक पण असं टाकीमध्ये थेंब राहिलेला नाही. सगळं पाणी या भांड्यातून खाली. नळी जी होती ती खूप फास्ट अशी चालू होती आणि पाणी जे आहे तर ते खूप प्रेशरने इथून गेलेलं होतं आणि इथे सगळं पाणी झालेलं आहे. तर जे कोंबड्यांचं खत आहे आणि त्यातून पाय द्यायला खूप घाण वाटत होतं. खूपच कोंबड्यांचं जे आहे पाण्यामध्ये जेव्हा मिक्स होतं ना तर खूप घाण वास येतो, अगदी उग्र वास येतो आणि तो वास सहन करणं खूप मुश्किल आहे. आता मी वर्षापासून पोल्ट्री करते त्यामुळे मला ह्या गोष्टींची सवय झालेली आहे. पण तरी देखील सवय झाली म्हटलं ना तरी मला कोरड्या खताचा आणि पाण्यामध्ये भिजलेल्या खतामध्ये खूप जास्त फरक आहे. आणि मग आता हे भांडं जे आहे तर हे मला अजिबात काय होतं की आता हे घरी नव्हते, हे गेलेले आहेत अहमदाबादला आणि चार पाच दिवस हे घरी येणार नाही आहे. तर घरी आहे मी एकटीच आणि माझी मुलं. तर अशा प्रकारे चार पाच दिवस राहायचे होते आणि मग हे पाणीही पण खूप जास्त पद्धतीने गळून जायला लागलेलं आहे आणि ती खूपच घाण झालेली आहे तयार. म्हणून मी भांडं अगोदर खोलून बघितलं की खाली जे येलो कलरचं आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत की काय, पण त्यात अजिबात काही प्रॉब्लेम नव्हता. मग मी काय केलं, नळी जी आहे तर ती डायरेक्टली उपसून घेतली, त्यातनं तिला फोल्ड केलं आणि आपली तार जी होती ना तर ती तार त्याला मी बांधून दिली. पॅक अशी तार बांधल्यानंतर ते पाणी ॲटोमॅटिक जागेवरती घडी पडल्यानंतर आपल्या मोठ्या नळीला जरी घडी पडली तरी पाणी कमी येतं. तर इथे मी क एकदम पॅक केलं होतं तर पाणी यायचं बंद झालं होतं. म्हटलं जरासं टिपकलं तरी काही हरकत नाही आहे, पण जास्त पाणी नको यायला. आणि तिथे उभं राहणं जे होतं ना माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, कारण अशा याच्यामध्ये मी पण काही काम केलेलं नाही आहे. पोल्ट्री खूप वेळा इथे आम्ही पोल्ट्रीमध्ये खूप वेळा आलेलो आहेत, पण पाणी खूप एक हजार लिटर पाणी जे आहे तर त्यातलं पाचशे सहाशे लिटर म्हटलं तरी चालेल, तर इथे एवढ्याच जागेत हे पाणी झालेलं आहे आणि तिथे खूप जास्त चिडचिड आणि घाण वास खूप सुटलेला आहे. हा वास आता घरामध्ये पण यायला लागलेला आहे. आणि वेळीच इथे पाणी जास्त गेल्यामुळे मला दोन तीन दिवसापासून इथे अगदी थोडा थोडासा वास येत होता, पण मला वाटलं की पोल्ट्रीच्या साईडने येत असेल, कारण भुरभूर पण झालेली होती आणि पोल्ट्रीमध्ये बाहेरच्या साईडने ज्या कोंबड्या असतात ना तर तिथे पण अशा पद्धतीने वास येत असतो. तर पण हा जो वास होता तो अगदीच घाण होता. आणि हा ही पोल्ट्री जी आहे तर ती माझ्या घरापासून थोड्याच अंतरावर, कमी अंतरावर आहे. जेव्हा मी पहिल्यांदा पोल्ट्री फार्म केला होता, आमचं बजेट नव्हतं त्यावेळेसचा हा फार्म आहे आणि खूप सुंदर हा फार्म आहे. तर हा फार्म आम्हाला काढून टाकण्याची काढून टाकायचं म्हटलं तरी खूप कसं तरी वाटतं आहे, कारण हा फार्म जो आहे तो खूप घराजवळ आहे. तर खूप लोकांनी आम्हाला इथे रिकमेंड केलेलं आहे की तुम्ही इथे शेळ्या करा आणि खूप छान पद्धतीने इथे तुम्ही काही पण करू शकता फार्मिंग व्यतिरिक्त. पण इथे प्रश्न असा आहे की शेळ्या किंवा बकरं केल्यानंतर प्रॉब्लेम असा होणार होता की पाठीमागच्या साईडनीच रोड आहे आणि इथे चोऱ्या ज्या होतात त्या खूप जास्त प्रमाणात होतात आणि ते आणि खूप शेळ्या आणि बकरं जे आहेत आमच्या भागातनं चोरी जात असतात. आणि रोडच्या कडेने फार्मिंग गोट फार्म करणं खूप चुकीचं आहे. गोट फार्म जर करायचं असला तर आपल्या नजरेच्या पुढे केलेला बरा. आणि कोंबड्यांचं कसं असतं की कोंबड्या ज्या आहे जरी कोणी कोंबड्यांचा जरी असा विषय निघाला की शेळ्या चोरी जातात आणि कोंबड्या, तर कोंबड्या पण जातात, पण कोंबड्यांचा आरडाओरडा खूप जास्त प्रमाणात होतो. तसं शेळ्या ज्या आहेत त्या गुपचूप पद्धतीने चोरी झालेल्या पण खूप वेळ ऐकलेल्या आहे. तर आम्ही रोडच्या कडेने आमच्या इथे चोरीचा जरी भाग सोडून दिला आपण तरी रोडच्या कडेने शेळी पालन करणं हे खूप चुकीचं आहे. आपल्या एकदम घरासमोर पाहिजे आणि नजरेसमोर पाहिजे. तर अशा पद्धतीने फार्मिंग असलं तर मी तिथे जरूर इंटरेस्ट करणार आहे. गोट फार्म करण्याची माझी इच्छा जरूर आहे आणि तो ते देखील मी नक्कीच करणार आहे. तर इथे जे पाणीला एक पाईप आहे त्याला दुसऱ्या दुसऱ्याला देखील इथे जरासं पाणी आहे गळत आहे तर तिथं पण असंच पद्धतीने फोल्ड करायचं आणि तार गुंडाळून इथे चांगल्या पद्धतीने मी पॅक करून देणार आहे. आणि हे सगळं छान पद्धतीने लॉक झालेलं आहे. तर चला एक दोन दिवसानंतर हे सुकणार आहे आणि खूप झा खूप असा घाण आणि वैस असे इथे सुटणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मुलांची मदत घेतलेली आहे, कारण इथे तार वगैरे मला त्याने आर्याने दिलेली आहे. आधी तिने इथे व्हिडिओ काढलेला आहे. तर अशा पद्धतीने आमचं जे आहे तिथे व्हिडिओ तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती खाली जे आहे तर किती घाण आणि चिडचिड आहे, अगदी जवळून तुम्ही बघू शकता. तर अगदी चालायलासुद्धा नको नको होतं इतकं घाण पद्धतीने पोल्ट्री घाण झालेली आहे. आणि एवढ्या घाण याच्यामध्ये आपल्याला काम करावं लागतं आणि हे काम एक दिवसाचं नाही आहे तर डेलीचं काम आहे आणि अगदी सकाळचं काम आहे. अगदी मला वाटतं की साडेसात आठच्या दरम्यान जे आहे तर हे काम चालू होतं.
तर पूर्ण पोल्ट्रीतलं पाणी गळून गेलेलं होतं आणि आम्ही ते केलेलं आहे रिपेअर. आणि हे घरी नाही आहे तर हे बाहेर सकाळी आमच्या वरच्या टाकीतलं जे पाणी आहे ते पण संपलं होतं. आणि पाणी संपल्यानंतर मोठा प्रश्न असतो की काय करायचं, कारण एक तर लाईटचा प्रॉब्लेम आहे, पावसामुळे इथे पाण्याचा लई मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि मूळ म्हणजे जेव्हा आपले जेंट्स घरी नसतात आणि लाईटचा काही प्रॉब्लेम झाल्यानंतर मला लाईटचं जास्त काहीच काहीच समजत नाही, जास्त नाही थोडं पण नाही. आणि वायर इकडच्या तिकड तिकडच्या इकडं हे मला कुठलीच गोष्ट जमत नाही आहे. तर हे जे पोल्ट्रीला कोंबड्यांसाठी टाकीतनं पाणी डायरेक्टली जात असतं, तर पाणी जे मी डायरेक्ट केलेलं आहे. तर आम्ही सात सहा सात पाच सहा महिन्यापासून पाणी त्यांना आता ऑटोमॅटिक पाणी जातं. तर कोंबड्यांना पाण्याचा आता प्रॉब्लेम होत नाही आहे. आणि खूप सकाळची वेळ आहे, तर तुम्हाला सांगताय साधारण वाजले असतील, कोंबड्या सोडून झालेल्या आहेत आणि चहा पाणी झालेलं आहे. तर वरच्या टाकीतलं पाणी अचानक संपलेलं आहे आणि पाणी संपल्यानंतर एकतर लाईट पण नाही आहे. लाईट न लाईटचं म्हणजे पावसाचं वातावरण असल्यामुळे लाईट कधी पण जाते येते आहे. तर पाणी ल लगेच अचानक संपल्यामुळे मी पटकन मोटर चालून क चालू करून घेतलेली आहे. आणि मी बघितलं की एवढ्या लवकर पाणी कसं काय संपलं, कारण रात्री भरल्यानंतर मला एवढ्या लवकर पाणी संपत नाही आहे. तर मी बघितलं तरी ते सगळं जे आहे पाणीच पाणी झालेलं होतं. हे छोट्या पोल्ट्रीमध्ये तुम्ही बघू शकता. आणि ते पाणी जे आहे आता मी बंद करून आलेले आहे आणि यांना फोन केलेला आहे मी की असा असा प्रॉब्लेम आहे तर काय करू. तर ते म्हटले तू तुझ्या पद्धतीने ते त्यांनी जसं मला सांगितलं तार वगैरे लावून किंवा दोऱ्याने एखाद्या पॅक कर, आणि मी तसंच केलं. मुलांना हाताखाली घेऊन मी ते काम केलेलं आहे. आणि मला असं वाटलं की हे काम मला जमणार नाही आहे, कारण मला मी हे काय करतच नाही असले कामं. तर मी केलं आणि खूप जास्त पाणी आहे, तर एक हजार लिटरची जी टाकी आहे ती पूर्ण रिकामी झालेली होती. तर कोंबड्यांचं जे पोल्ट्रीतलं आपले भांडे आपण लावतो तर ते पण खूप जपून आपण व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने सगळं पाणी टाकीतलं माझं खाली गेलेलं आहे आणि पावसा पाण्याचं जे आहे तर इथे प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता मला इथे एक सेपरेट कॉक करून घ्यावा लागणार आहे दोन तीन प्रकारे, कारण जर पाणी एकदम खाली गेलं तर आम्हाला पावसा पाण्याचं बिना पाण्याचं राहावं लागेल, पाऊस असताना सुद्धा लाईट पण नसते. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीमध्ये असे प्रॉब्लेम होत असतात. तर तुम्ही असेल तुमच्याकडे तर लक्ष द्या, कारण रात्री जेव्हा मी लक्ष दिलं होतं तर अगदी बारीक बारीक पाणी टिपकत होतं आणि सकाळी तर खूप जास्त प्रमाणात पाणी गळायला लागलं. मग कोंबड्या वगैरे मी हे करून आता खूप घाण आहे तिथून मी आलेले आहे. पाय पण कोंबड्यांचे जे कोंबड्या आहेत आपले मागं गेलेले होते सगळे, तर सगळे याच्यातलेच होते, तर सगळे कोंबडे गेलेले आहेत. आणि त्यांचं जे खत होतं कोंबड्यांचं खाली तर ते तसंच आहे, पाण्यामध्ये ते खत मिक्स झाल्यामुळे मी तिथूनच चालत आलेले आहे आणि खूप जास्त प्रकारे घाण वाटत आहे, कारण ते खूप घाण वाटतं त्याच्यातून चालून यायला, पण पर्याय नव्हता, तिथनं जावंच लागलेलं होतं. आता मी आले आहे तिथून, तर मी पहिली करून घेणार आहे आंघोळ. सगळ्यात अगोदर आता हातपाय स्वच्छ धुवून घेणार आहे मी पा पाण्याने आणि मग मी घरात जाणार आहे, कारण चप्पल पण चांगली धुवून घेणार आहे. सकाळी सकाळीच माझं हे काम मला आलेलं आहे कोंबड्यांना खाद्य टाकल्यानंतर. तर चला पुढे आपण व्हिडिओ नक्की कंटिन्यू करत राहूया आणि इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. येऊ आपण नवीन व्हिडिओ बरोबर लवकर, तोपर्यंत चला टाटा बाय बाय.